नमस्कार मंडळी, मी ज्योती स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर रक्षाबंधन झाल्यापासून घरामध्ये एवढे कपड्याचा म्हणजे सगळीकडे कपडे पडलेले आहेत, ते आज आवरायचं आहे. नेहमी मी म्हणत असते की आपला हात चालू ठेवायचा, जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही, पण हे सगळं बघून मलाच आज टेन्शन आलेलं आहे की आता हे सगळं आवरायचं आहे घरात. एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. हे सर्वत्र असा पसारा पडलेला आहे, जिकडं पाहिलं तिकडं कपडेच दिसतात. हे मेकअपचं साहित्य इथं कसं पडलेलं आहे. आज किचन सुद्धा आवरायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा मला पटापट आवरून घ्यायचं आहे. इथून माझी सुरुवात आहे आज कामाला. आज खूप उशीर झालेला आहे सर्व कामे करायला. कामाची सुरुवात किचनपासूनच केली. पटपट भांडे घासून घेतले आणि कट्टाही क्लीन करायला घेतले. कट्टा क्लीन झाल्यानंतर म्हटलं कपड्याच्या घड्या घालाव्या. रक्षाबंधनच्या दिवशी मी माहेरी गेले नव्हते. राखी बांधायला भाऊ इथंच आलेला होता आणि इथं परीकडून पण राखी बांधायला दुसरे तिचे चुलत भाऊ किंवा शेजारची मुलं वगैरे येतात, तर त्यांना रा तेही राखी बांधायला आलेले होते. मग प्रत्येक वेळेस सगळे काही एकाच वेळेस येत नाहीत. जे येईल तेव्हा त्यांना राखी बांधायची, कपडे बदलायचे, नंतर रेग्युलरचे घालायचे, असं आमचं दिवसभर चालूच होतं. आणि त्यातल्या त्यात हे लहान बाळ जर घरात असेल तर त्याला बघून सगळी कामं आवरायची म्हणजे तारेवरची कसरतच असते. परीचं तर दिवसभर असंच चाललं, कपडे बदलायचंच चाललेलं होतं. कोण आलं राखी बांधायला का ड्रेस बदलायचा, तो काढायचा, नंतर तो बाजूलाच टाकायचा, दुसरा भाऊ आला, असं दोघं तिघंजण येणार होते. त्यामुळे तिचे त्या दिवशीचे दोन तीन ड्रेस असेच मग तिनं काढून टाकलेले होते. दुसऱ्याच दिवशी माझ्या भावाच्या मुलीचं नाव ठेवायचं होतं, म्हणजे माझ्या भाचीचं. त्यामुळे घरातील सगळी कामे आवरून दुपारीच आम्हाला निघावं लागणार होतं. तोही दिवस तसाच गेला. त्यानंतर दोन कार्यक्रम होते दुसऱ्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशीच हे दोन कार्यक्रम होते. त्यामुळे कपडे <laughs> ठेवायला काही वेळच मिळाला नाही. बाळ झोपलं तर त्या वेळेतच एक्स्ट्राची कामे करावी लागतात आणि सलग दोन तीन दिवस दगदग झाल्यामुळे असं काही आज तर खूपच आळस आलेला होता. त्यामुळे सर्वच कामाला मला खूप उशीर झाला आणि बाळही आता झोपलेलं आहे. आता मी नवीन कपडे एका बाजूला, त्यामधले धुवायचे कपडे वेगळे, रेग्युलरचे कपडे वेगळे असे करून ठेवलेले आहेत. क्लासला जातानाचे वेगळे. सगळी कामे पटपट आवरून घेते, कारण नंतर आम्हाला बाहेरही जायचे होते, थोडं काम आहे. कसं होतं, एकदा बाहेर गेलं का किती वेळ लागतो, क कधी काम होतं माहीत नसतं. उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि परी म्हणजे शाळेमध्ये जे काय ते सॉन्ग घेतात, भक्तिपर गीते घेतात, त्यामध्ये पार्टिसिपेंट झालेली आहे. त्यासाठी तिला ड्रेस आणायला जायचं आहे.
तर आता निघालोय आम्ही ड्रेस आणायला. धरून बसा, लय खुश असतो रे बाहेर जाताना. <laughs> तर आता आम्ही निघालेलो आहे रंगभूमी या दुकानामध्ये ड्रेस घेणार आहे. उद्या पंधरा ऑगस्ट असल्यामुळे इथं कसे झेंडे वगैरे विकायला बसलेले आहेत बघा. आता आम्ही दुकानाजवळ आलेलो आहे. किती प्रकारचे ड्रेस मिळते तिथं पोस्टर आहे बघा बाहेर. याच्यावरून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की किती व्हरायटी आहे त्यांच्याकडे ड्रेसच्या. दुकानामध्ये तर खूप गर्दी आहे. उद्या पंधरा ऑगस्ट असल्यामुळे बरेच जण ड्रेस घेण्यासाठी आलेले आहेत.
चार वर्षामध्ये आपलं दुकान एवढं हे झालेलं आहे, आपण प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक कस्टमरांना देतो.
केवढं करायचं? टोटल ज्वेलरी सहित आहे, त्यामुळं ते जरा जास्त
हा, आणि पूर्ण ज्वेलरी. आणि समजा तुम्ही आठ दिवस अगोदर जर सांगितलं तर आम्ही तुम्हाला नवीन कॉस्ट्युम सुद्धा शिवून देतो.
हा हो, गॅदरिंगला खूप छान भेटले होते.
फक्त अं, शंभर रुपये आम्ही नवीन याचं थोडंसं रे- अं, म्हणजे कस्टमरांना सॅटिस्फाय करण्यासाठी शंभर रुपये त्याचा नवीनचा जास्त घेतो रेट.
पण खूप छान, म्हणजे छान भेटले होते गेल्या वर्षी साईज नुसार आणि स्वच्छ म्हणजे व्यवस्थित होते सगळे.
आणि नाही, प्रत्येक वॉशच करावं लागतं, नाहीतर मग आम्ही आमच्यानं जर वॉश नाही झालं तर आम्ही कस्टमरांना सांगतो वॉश करून घ्या.
बरोबर आहे.
कारण जसं सुरुवातच आपली कोरोनाच्या पिरियडमध्ये झाली, त्यामुळे
बरोबर आहे.
अ, हो.
तेव्हापासून आपण अं, हे करतो.
नाही, रिस्पॉन्स चांगला आहे बरं का, एवढा कमी दिवसामध्ये सुद्धा.
पहिलं तीन वर्ष आम्ही घरूनच चालवलं,
कमी दिवसा.
हा हा.
आता एक वर्ष झालं आम्ही इथं म्हणजे बाहेर.
गेल्या वेळेस गॅदरिंग पासून इथं आलेला तुम्ही.
हा, इथं आलो.
हा
त्या तत्पूर्वी त्याच्या अगोदर आपण घरूनच सगळं चालवलं. मग चांगला रिस्पॉन्स दिसल्यामुळं आपण मग चला काउंटर एक शटर घ्यायचं म्हणलं.
हा.
आणि लेअर आपल्याला बनवून घ्यावं लागेल, त्याच्याशिवाय आणखीन उठावदार नाही दिसणार. म्हणजे जे एकदम पूर्ण फुल फुल टाईप त्याला.
हे बत्तीस आहे का? माझ्या मते येऊन जाईल. जास्त पण वरती नको आहे ना. काहीच वरची. अजून दुसरं इथे एक फुल काहीतरी येते की.
सर्व प्रकारचे ड्रेस तर आहेतच यांच्याकडे, पण त्यासाठी लागणारी ज्वेलरी वगैरे ही टोटल यांनी ठेवलेली आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही आहे इथं. प्रत्येक ड्रेसवर वेगवेगळी अशी ज्वेलरी भेटते इथं. आता कोणी संत नामदेव झाले असेल, संत तुकाराम झालं असेल किंवा कोणी विठ्ठल झालेला असेल तर अगदी त्यांना टोप, कानातील मासे वगैरे इथून त्यांची टोटल सगळे हार वगैरे ज्वेलरी भेटते. आणि खंडोबा जर कोणाचं जर पात्र असेल देवाचं वगैरे तर त्यांची ही टोटल ज्वेलरी इथं भेटते. असं नाही की बाबा या यांच्याकडे म्हणजे ड्रेसच भेटतो आणि ज्वेलरी टोटल भेटत असल्यामुळे इथं खूप गर्दी आहे. हे सर्व घेऊन नंतर आम्ही घरी निघालेलो आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आणखी एका नवीन ब्लॉग.